नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा प्रकारच्या गोणीचा रियूज. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची गव्हाची, तांदळाची एमटी गोणी असेल तर तिचा तुम्ही इथे वापर करू शकता आणि फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपल्याला बनवायचं आहे. जास्त वेळ पण नाही लागणार, ना झिपची गरज आहे आपल्याला, ना फॉर्मची गरज आहे, कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, एकही रुपया खर्च न करता झिरो कॉस्टमध्ये आपण ही आयडिया बघणार आहोत आणि खरंच खूप युजफुल आहे, सर्वांसाठीच आहे, घरात प्रत्येकासाठी उपयोगी येणार आहे, म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच उपयोगी अशी आपण ही वस्तू बनवत आहोत. तर व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefullvideo बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि कमेंटमध्ये पण मला नक्की सांगा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यावरती कशी वाटली तुम्हाला आपली आजची आयडिया. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा गोणीचा रियूज. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची गोणी असेल, एमटी तांदळाची किंवा अशी म्हणजे हरभऱ्याची डाळ वगैरे असते त्याच्यात, तर त्यांच्या एमटी गोण्या असतात, तर ती अशा पद्धतीने घ्यायची आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 27 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 20 इंच. ठीक आहे, तर 20 बाय 27 इंचाची आपल्याला ही गोणी घ्यायची आहे आणि याला मी म्हणजे क्विल्टिंग करण्यासाठी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे. ॲक्च्युली साडी मी डबल घेणार आहे कारण की खूप पातळ आहे. तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल तो तुम्ही इथे घ्यायचा आहे. आणि आतून मी अस्तर नाही लावणार, आतून असंच प्लेन कपडा ठेवणार आहे व्हाईटवाला. आणि वरच्या साईडने आपण ही अशा प्रकारे डबल साडी टाकून घेऊ आणि क्विल्टिंग करून घेऊ. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी ही साडी टाकून घेतलेली आहे आणि गोणीपेक्षा आपल्याला साधारण 1 इंच वाढवच कपडा कट करून घ्यायचा आहे. नंतर तो आपण क्विल्टिंग करून झाल्यावरती कट करून घेऊ, पण क्विल्टिंग करताना आपल्याला थोडासा गोणीपेक्षा वाढवच कपडा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे क्विल्टिंग करायला बरं पडतं, सोपं पडतं. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही साडी कट करून घेतलेली आहे आणि आता ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, डबल घेतलेली आहे. आता हिला क्विल्टिंग करण्यासाठी आपण अगोदर टाचणी लावून घेऊ, कारण की आपल्याला मशीनवर घेऊन जायची तर तो साडीचा कपडा सुळसुळा असतो, तो इकडे तिकडे सटकू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही ठिकठिकाणी टाचणी लावून घ्यायची, म्हणजे आपल्याला मशीनवरती उचलताना इकडे तिकडे हलणार नाही. ठीक आहे, आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला याची क्विल्टिंग करून घ्यायची आहे. म्हणजे जर तुम्ही अगोदर उभ्या टिपा मारत असाल तर पूर्ण कापडाला अगोदर अशाच उभे उभे टिपा मारून घ्यायच्या, नंतर आडव्या टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे एकाच डायरेक्शनने आपण क्विल्टिंग केली तर आपली चुन्या वगैरे येत नाही कापडाला कोणत्याही अशा पद्धतीने. तर माझी मशीन आहे ना मध्ये मध्ये धागा तोडत होती बऱ्याच वेळेस. तर बघा आपण अशा पद्धतीने अगोदर टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला पण सोपं जातं. आता बॉबिनचा दोरा चांगला नव्हता येत म्हणून ॲक्च्युली टीप व्यवस्थित येत नव्हती. तर माझं कसं असतं, मी एकदा मशीनवर बसले मला असले कुठले कामं आले नाही तर ते आवडतं. एकदा शिवायला बसलं ना सारखं धागा तोडणं, बॉबिन खराब होणं ही आलंच नाही पाहिजे ना असं काम, असं मला वाटतं. पण काय करणार, ते येतच, प्रत्येक मशीनला हा प्रॉब्लेम होतोच.
कधी कधी. तर बघा, अशा पद्धतीने मी मध्ये मध्ये टाचणी पण काढून घेतलेली आहे आणि अशाच आपण उभ्याच एकाच डायरेक्शननी अशी ही क्विल्टिंग करून घेतलेली आहे. व्यवस्थित बघा, मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे, म्हणजे तुम्हालाही स्टिचिंगच्या वेळेस कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. आणि मध्ये मध्ये जर टाचणी येत असेल तर ती आपण लावलेल्या टाचण्या आहेत त्या पण आपण काढून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. आणि यानंतर आपण एक्स्ट्राचा जो कपडा घेतलेला होता तो पण आपण अशा प्रकारे कटिंग करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा कपडा यासाठीच कटिंग म्हणजे वाढव ठेवलेला होता आपण, क्विल्टिंग करताना सोपं जावं यासाठी. तर एक्स्ट्राचा कपडा कट झाल्याच्या नंतर आता मी यावरती पुन्हा आडव्या आडव्या टिपा पण मारून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती आडव्या आडव्या टिपा पण मारून घेतलेल्या आहे. या पूर्ण कापडाला आपण आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. ठीक आहे. तर तुम्हाला मी आतील साईड दाखवते, कारण की मी आतील साईडने तुम्हाला दाखवलं होतं की अस्तर अजिबात वापरलेलं नाही. ठीक आहे. गोणीच ठेवलेली आहे मी आतून आणि वरतून आपण डबल साडीचा कपडा टाकलेला होता. आता यानंतर आपल्याला या जिकडनं 27 इंच आहे त्या साईडने आपल्याला या अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे लांबीनुसार. ठीक आहे. तर इथे तुम्हाला 27 इंच लांबी पण दिसत आहे. फोल्ड केल्याच्या नंतर मी इथे एक टाचणी पण लावून घेते, कारण की हा आपण गोणीचा कपडा आहे तर तो कडक आहे, म्हणजे मागे पुढे सरकू शकतो. तर त्यासाठी मी इथे दोन ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे आणि बंद बाजूच्या बाजूने आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. तर जिकडनं आपण फोल्ड केलेलं आहे तिकडनं पण मी 4 इंचावरती मार्क करत आहे आणि कडेपासून पण 4 इंचावरती. तर 4 बाय 4 इंचाचा आपल्याला इथे हा चौकोन कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बघा, जिकडनं फोल्ड केलेलं आहे त्या बाजूनेच आपण इथे 4 बाय 4 इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. जशी मार्किंग केली तसेच आपण हा कपडा कट पण करून घेतलेला आहे. तर इथे जाड कपडा झालेला आहे, त्यामुळे कटिंग करायला थोडंसं अवघड जातं. तर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. टाचणी काढून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे तो कपडा ओपन केल्याच्या नंतर. आता या साईडने आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण. तर चला मी इकडच्या साईडने पण डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे. ठीक आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इकडनं पायपिंग पण करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण 20 इंचाच्या बाजूने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि कडेकडेला दोन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पकडून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर दोन्ही साईड स्टिच करून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो मी कट करून घेतलेला आहे आणि यावरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेत आहे आणि ते पण मशीन मागे पुढे करत लॉकची टिप पण देऊन घेतलेली आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मी टिप मारून घेतलेली आहे. आता यानंतर बॉटमचा बेस आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे आणि पुन्हा डबल टिप पण देऊन घ्यायची आहे.
आणि बघा बॉटमचा बेस पण आपण स्टिच केल्याच्या नंतर एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल तो आपण कट करून घ्यायचा आणि यावरती पण आपण डबल डबल टिप पण देऊन घ्यायचे. अगदी सोपं आहे आणि खूप पटकन बनून तयार होती, जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये झटपट बनून तयार होणारी आपली आजची आयडिया आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली हे स्टिच करून झालेलं आहे. आता हे राईट साईडला आपण टर्न पण करून घेतलेली आहे, व्यवस्थित अशी राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा आतील साईडने आपली orgnizer म्हणा storagebag अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपल्याला या कडेकडेने पण चारही बाजूने स्टिच करायचं आहे, तर ते मी दाखवते कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे ते. तर मैत्रिणींनो कडेकडेने आपला हा जो कॉर्नर आहे बॉटमचा बेस, तर ह्या कॉर्नरपासून आपल्याला अशा पद्धतीने अगदी पाव इंचाचीच अशा पद्धतीने मार्जिन सोडायची आहे आणि ते स्टिच करून घ्यायचं आहे चारही बाजूने. ठीक आहे. तर बघा जिकडनं आपली बॉटमचा बेस होता त्याच साईडने मी अशा पद्धतीने फोल्ड केले आणि यावरती आपण अगदी पाव इंचाची स्टिच करून घेऊ. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हे स्टिच केले. आता या साईडने पण हा भाग आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो बॉटमचा बेस होता त्याच्यापासून कडेकडेने हे अगदी पाव इंचाची स्टिच करून घेतलेली आहे. आता इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो कोपरा आहे हा पकडून घ्यायचा आणि यावरतीच स्टिच पण करून घेऊ. तर बघा चारही बाजूने आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे आणि फायनली खूप सुंदर असं आपलं हे orgnizer बनून तयार झालेला आहे. ठीक आहे. आतून पण बघा किती सुंदर असं आहे फिनिशिंग साईज आणि अशा पद्धतीने ते पूर्ण दिसणार आहे. पूर्ण ओपन केल्याच्या नंतर कडेकडेने स्टिच केलेल्यामुळे त्याला व्यवस्थित असा शेप आलेला आहे प्रॉपर स्क्वेअरमध्ये, चौकोनामध्ये. ठीक आहे. तर बघा आतील साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपल्याला कडेकडेने हँडल तयार करून घ्यायचे आहे. आता हँडल तयार करण्यासाठी आपण मगाशी जो मधला कपडा कट केलेला होता तोच मी इथे कपडा घेतलेला आहे. याची लांबी आपली आहे 8 इंच. ठीक आहे. आणि रुंदी आहे याची 4 इंच. ठीक आहे. तर 8 बाय 4 इंचाचा आपण हा हँडलसाठी कपडा घेतलेला आहे. क्विल्टेड पीस आहे, ह्याचाच आपण चौकोनी भाग जो कट केलेला होता तो, आणि ह्याला आपल्याला अशा पद्धतीने दोनही साईडने फोल्ड करून अशी ही स्टिच करून आपल्याला हा बेल्ट किंवा हँडल तयार करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही हँडल स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला या कडेकडेने हे जे हँडल आहे ते अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. वरतून अगदी साधारणतः 1 इंच अंतर सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचे आहे वरच्या साईडने. ठीक आहे. आणि इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे.
तर चला मी हे दोनही हँडल स्टिच करून घेते अशा पद्धतीने आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपण हे हँडल पण लावून घेतलेलं आहे. इकडनं एक बोट सोडलेलं आहे आणि इकडनं पण एक बोट सोडून आपण हे खाली जे काय हँडल आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर दोनही साईडने मी हे दोनही हँडल आहे ते स्टिच करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल वाटणार आहे. आता मी तुम्हाला हे आतील साईडने पण दाखवते आणि यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते. तुम्ही याच्यामध्ये कुर्ती ठेवू शकता, कुठले टी शर्ट ठेवू शकता, साडी ठेवू शकता, जे कोणते कपडे तुम्हाला याच्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे असतील orgnizer ते तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि बघा झिरो कॉस्ट आहे, फ्रीमध्ये आहे, एकही रुपया खर्च आपण इथे केलेला नाही, ना झिपचा आहे ना कशाचा, कुठल्याही प्रकारचा आपण इथे खर्च केलेला नाही. तर मी तुम्हाला यामध्ये काही टी शर्ट ठेवून दाखवत आहे. तुम्ही इथे घरातील प्रत्येकाचे कपडे ठेवण्यासाठी अशा पद्धतीचे storagebag म्हणा किंवा स्टोरेज बॉक्स orgnizer बनवू शकता. आणि 7 टी शर्ट मी तुम्हाला यामध्ये ठेवून दाखवलेले आहे आणि अशा पद्धतीने आपले खूप सुंदर आहे. तुम्ही कपाटामध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. आणि बघा किती सुंदर आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे काढायला आणि ठेवायला पण कुठल्याही प्रकारची अडचण नाही. छोटंसं आहे पण यामध्ये 7 टी शर्ट बसलेले आहे. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये सूट ठेवू शकता, ब्रायडल ब्लाऊज पण ठेवू शकता, साडी ठेवू शकता, कोणतेही कपडे तुम्हाला ठेवण्यासाठी आपले orgnizer बॉक्स म्हणा, स्टोरेज बॉक्स किंवा बास्केट बनवून आपली रेडी आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने कॅरी पण करू शकता. बघा किती सुंदर अशी दिसत आहे, खूप सुंदर असं आहे, एकाच आयताकृती कापडापासून बनवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.